नळदुर्ग येथील प्रेक्षणीय डोळे टिपून टाकणारा बोरी धरणाचा सांडवा ओसांडून वाहू लागला. नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले सांडव्याचे जलपूजन. नळदुर्गकर आनंदी. एक वर्षाच्या प्रदीर्घ प्रदीर्घ दिवसानंतर परत एक बार नळदुर्ग या ऐतिहासिक नळदुर्ग शहरात बोरी धरण शंभर टक्के भरले असून बोरी धरणाचा सांडवा ओसाडून वाहत आहे. यामुळे नळदुर्गकरांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. हा सांडवा पाहण्यासाठी नळदुर्ग, अणदूर, कारखाना, तुळजापूर आदी ठिकाणाहून सांडवा पाहण्यासाठी गर्दी केली होती जात आहे. सांडवा म्हणजे प्रेक्षकांचे डोळे टिपवून टाकणारे दृश्य पर्यट पर्यटकांच्या पाहायला मिळाली. या पर्यटकांनी मात्र मनमुराद आनंद लुटला. एक वर्षभरात बोरी धरणाला पाणीसाठा कमी झाला होता. अ, फक्त सहा टक्के पाणीसाठा धरणामध्ये असल्याने नागरिक चिंतेत होते. परंतु नळदुर्गकरावर निसर्गाची कृपा. परतीच्या पावसानंतर बोरी धरण मात्र तुडुंब भरले असून निसर्गाचे वरदान आहे. कारखाना मिळाले, अ, नळदुर्गकरांना मिळाले आहे. बोरी धरणाचा सांडवा ओसांडून वाहत असलेला दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकात व पर्यटकात आनंदाचे वातावरण पसरले आहे. सांडवा चालू होताच नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या वतीने जलपूजन करण्यात आले. यावेळी नळदुर्ग शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, पत्रकार तानाजी जाधव, पत्रकार लतीफ शेख, माजी नगरसेवक सुधीरभैया हजारे, पत्रकार दादासाहेब बनसोडे, पत्रकार मित्र अमर भाळे, पत्रकार भगवंत सुरवसे, पत्रकार शिवाजी नाईक, पत्रकार राजेश चव्हाण, नळदुर्ग येथील सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव आदी जणांनी बोरी धरणाच्या सांडव्याचे जलपूजन केले. यावेळी इतर पर्यटकांनी सुद्धा मनमुराद आनंद लुटला. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.